गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तुम्ही सर्व विचार करत असाल की या वाक्यापासून सुरुवात कशी काय, तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि सगळ्यात आधी सर्वांना गुरुपौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा. तर याच गुरुपौर्णिमानिमित्त आज आपण वरून खुसखुशीत आणि आतून रसाने भरलेली बालुशाही करणार आहोत. तर सर्वात पहिली गुरु म्हणजे आपली आई, तर त्याच पहिल्या गुरुला वंदन करून या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला बालुशाही करण्यासाठी मैदा मळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मैदा मळण्यासाठी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये 2 कप एवढा मैदा टाकून घेऊया. 1 कप आधी टाकला आणि हे 1 कप, 2 कप एवढा मैदा टाकून घेतला आहे. नंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे दही. आंबट दही टाकायचं नाही, गोड दही इथे टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गोड दही नसेल तर आंबट दही थोडंच टाकायचं. तर इथे मी 4 चम्मच एवढं दही टाकले आहे. जर तुमच्याकडे गोड दही नसेल, आंबट असेल तर आंबट दही 2 चम्मच टाकायचं आहे बरं काय. नंतर यामध्ये टाकून घेऊया थोडंसं मीठ. गोड पदार्थामध्ये मीठ टाकलं तर गोड पदार्थांची चव काही वेगळीच लागते, म्हणजे मस्त लागते. नंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे बेकिंग सोडा, थोडंसं टाकलं आहे मी, जास्त नाही. आता टाकून घ्यायचं आहे तूप. तूपमध्ये जास्त कंजूसी करायची नाही, भरभरून असं तूप टाकायचं. भरभरून म्हटल्यानंतर खूप जास्त पण नाही. तर यामध्ये मी तूप टाकून घेतलं आहे 6 चम्मच. पोहे खायचे चम्मच असते ना, त्या चम्मचने 6 चम्मच एवढे मोजून तूप टाकलं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. मी ज्या प्रकारे करत आहे त्या प्रकारे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. छान चोळून घ्यायचे आहे हाताने, दाबायचे नाही, छान असे घासून घ्यायचे आहे हातावरती. आता ना यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे एकत्र करत जायचं आहे. मळाचं बिलकुल नाही आहे, पुन्हा एकदा सांगते मी, मळायचं बिलकुल नाही आहे. याला छान कॉकवाईज फिरवत जायचं आहे, एकसारखेपणानं फिरवत जायचं आहे, म्हणजे हे गोळा व्हायला तयार होतील, एकत्र होतील, एकसंध होतील. यामुळे मी ज्या प्रकारे करत आहे ना, तुम्ही पाहून घ्या एकदा कशा पद्धतीने करायचं आहे. पुन्हा एकदा मी सांगून देते, मळायचं बिलकुल नाही आहे आपल्याला याला, म्हणून पूर्ण व्हिडिओ परफेक्ट असा पाहून घ्या, म्हणजे एकदा ध्यानात घ्या कसा करायचा, नंतरच हे करण्यासाठी घ्यायचं आहे. जमत नसेल तर 2-3दा व्हिडिओ पहा, नंतर करून पहा, पण पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पाहूनच करायचा आहे. कारण हे जर आपण मैदा छान असा पोळीला जसा मळतो ना तसा मळून घेतला ना, तर हे काय होईल, जेव्हा आपण बालुशाही तळायला घेऊ ना तेव्हा ते फुटण्याची शक्यता असते बरं काय, म्हणून सांभाळून करायचं आहे हे बालुशाही.
तर अशा पद्धतीने छान मी फिरवत फिरवत हे छान गोळा करून घेतला आहे, म्हणजे एकसंध केला, गोळा नाही. ज्या वेळेला आपण थोडं थोडं पाणी टाकून अशा पद्धतीचा गोळा तयार करू ना, त्यावेळेला याला पदर सुटायला तयार होते, पदर सुटतो छान. आणि ज्या वेळेला आपण बालुशाही तळतो तेव्हा त्यालासुद्धा पदर सुटते आणि बालुशाही आपली रसरशीत तयार होते. तर इथे रेडी झालेला आहे, साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे पाक करून घ्यायचा आहे. तर पाक करण्यासाठी कढईमध्ये 1.5 कप एवढी साखर टाकून घेऊया. तर 1.5 कप आपण साखर घेतली आहे, त्याच्या अर्ध पाणी घ्यायचं आहे. तर पाणी टाकून घेऊ आणि छान याला उकळी करून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये टाकून घेऊया विलायची पूड, अर्धा चम्मच एवढी विलायची पूड टाकत आहे. नंतर केसरच्या काड्या टाकायच्या आहे काही आणि पुन्हा एकदा छान उकळून घ्यायचा आहे. पाक आपल्याला एक तारीचा करायचा आहे, त्यापेक्षा जास्त नको आणि त्यापेक्षा कमी नको. तर पाक ठेवून 5 मिनिट झालेले आहे, आता चेक करून बघूया. तर तुम्ही बघू शकता हे पाकाचे थेंब पटापट पटापट पडत आहे. ज्या वेळेला हे थेंब स्लो पडायला सुरुवात होते त्यावेळेला पाक झाला म्हणून समजून घ्यायचा आहे. तर मी पुढे सांगेलच कशा पद्धतीने पाक ओळखायचा झाला की नाही. तर 2 मिनिटांसाठी अजून पुन्हा आपल्याला या पाकाला उकळून घ्यायचा आहे. तर त्याआधी इथे आपण कलर टाकून घेऊया. ऑरेंज कलर इथे मी टाकला आहे, तुम्ही कोणता लाल पण टाकू शकता, हवं तर स्किपसुद्धा करू शकता, नाही टाकला तरी काही हरकत नाही. तर 3 पद्धतीने पाक चेक करता येतो. एक तर अशा पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता मी 2 बोटावरती पाक घेतला आहे आणि छान याला एक तारी येत आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने चेक करून बघायचा. दुसरी गोष्ट म्हणजे जे मी पहिल्यांदा सांगितली की पाक आपल्या चम्मचवरती घ्यायचा आहे आणि चेक करायचा आहे वरतं करून. पटापट पडत नसेल, स्लो पडत असेल किंवा त्या चम्मचवरती छान त्या पाकाचा थर बसत असेल तर पाक रेडी आहे. आणि पहिलासुद्धा सांगितला आहे, दुसरा झालेला आहे. तिसरा म्हणजे एका वाटीवरती पाक टाकून बघायचा, फैलला नाही, एका जागी ते थेंब राहिला तर पाक तेव्हासुद्धा झालेला समजून घ्यायचा. तर 3 प्रकार आहे, कोणता पण प्रकार तुम्ही वापरून पाक कसा शिजवायचा, उकळून घ्यायचा ते तुम्ही बघू शकता. जेवढ्या वेळामध्ये आपण पाक तयार केला होता तेवढ्या वेळामध्ये हे साईडला ठेवून होतं, तर तेवढ्या वेळासाठी हे भिजून झालेलं आहे आणि छान याला पदर सुटलेले आहे. तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते काय मस्त असा पदर सुटलेला आहे याला. तर इथे तुम्ही बघू शकता काय मस्त पदर सुटलेला आहे. तर इथे आपल्याला बालुशाही तयार करायची आहे, ते कशी करायची पुढे सांगते. आता ना बालुशाही करण्यासाठी एक पोषण घ्यायचा त्याच मैद्यामधला मळून असलेल्या, आणि अशा प्रकारे जसे आपण लाडू करतो ना तशा पद्धतीने करायचे आहे. जास्त दाब देऊन करायचे नाही, कारण आपल्याला चोळायचं नाही आहे ना मळायचं आहे, याला छान वरच्या वर करायचं आहे. छान अशा पद्धतीचं करून घ्यायचं आहे. आणि हवं तर तुम्ही त्यावरती थोडं गोळा घेऊन त्यावरती थोडं दाब देऊन अशा पद्धतीचं तयार करून घेऊ शकता किंवा मी ज्या पद्धतीने केलं त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. तर एक बेलणं घेऊन ना याला छान छिद्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहो. दोन्ही साईडला करायचं आहे. तर कोणी कोणी काय करते, त्याला बोटाने दाबूनच छिद्र तयार करते, पण ते शेवटपर्यंत छिद्र जात नाही. आणि ज्या वेळेला आपण हे बालुशाही तळायला घेऊ ना, तर तळण्यामध्ये ते व्यवस्थित येणार नाही आणि पाकसुद्धा व्यवस्थित जाणार नाही. तर त्यामुळे ना इथे आपल्याला मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला बालुशाही तयार करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मी दुसरीसुद्धा बालुशाही तयार केली आहे. अशाच मी सगळ्या बालुशाही तयार करून घेते. आपल्याला बिलकुल जास्त दाब न देता, न मळता, न जास्त काही करता आपल्याला हे बालुशाही तयार करायची आहे, तेव्हाच पदर सुटते बरं का. तर इथे सर्व बालुशाही मी करून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीच्या बालुशाही झाल्या. तर इकड्या वाकड्या कशा पण दिसो, पण पदर सुटायला हव्या, याकरिता अशा पद्धतीने बालुशाही करायच्या आहे. जास्त आपण चोपडा चापडा दिसण्यासाठी व्यवस्थित छान दाब देऊन आणि मळून जर केला तर व्यवस्थित बालुशाही होणार नाही. त्यामुळे कशा पण दिसायला असो, पण पदर सुटायला हवा, त्या आतपर्यंत पाक जायला हवा आणि बालुशाही आपली रसरशीत व्हायला हवी, याकरिता अशा पद्धतीची बालुशाही करायची आहे. तर इथे मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं, जास्त गरम करायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये मी एक कण होता याचा मैद्याचा, ते टाकून बघितला, वरतं येत नाही आहे ना बुडबुड्या येत आहे त्याला. तर या वेळेला आपल्याला इथे बालुशाही या तेलामध्ये सोडायच्या आहे. तर जेवढा बसत ना तेवढाच बसवायच्या, जास्त बसवायच्या नाही, कारण बालुशाही तळून झाल्यानंतर फुलतो, तर त्यामुळे जास्त टाकायच्या नाही, पूर्णच टाकून द्यायचे नाही आहे. तर इथे मी 5 बालुशाही टाकल्या आहे. टोटल माझ्या 13 बालुशाही झाल्या होत्या, तर 5 टाकल्या आपण, बाकीच्या नंतर तळून घेऊ. तर इथे बालुशाही अलग अलग करून घेते मी, म्हणजे चिटकणार नाही एकमेकांना, आणि छान मंद आचेवरच हे बालुशाही आपल्याला तळायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक एक बालुशाही वरत यायला सुरुवात झालेली आहे. आता अशाच पद्धतीने पूर्ण बालुशाही वरत येऊ देऊ, नंतर त्यावरती खालचा पोर्शन जे आहे ते छान शिजू देऊ, छान तळू देऊ, नंतर आपल्याला पलटवून घ्यायचे आहे बरं काय. तर बालुशाहीचा खालचा भाग जो आहे तो छान शिजलेला आहे, तळून झालेला आहे, ब्राऊन आलेला आहे. तर हे पलटवून घेऊया. अशा प्रकारे हळूवारपणे पलटवून घ्यायचं आहे. तर छान अशा कळ्या सुटत आहे त्याला आणि मस्त होत आहे बालुशाही. आता या साईडला सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊया, नंतर काढून घ्यायचे आहे. तर बालुशाही छान तळून रेडी आहे, छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे याला, तुम्ही पाहू शकता.
आणि कळ्यासुद्धा मस्त सुटलेले आहे. आता हे काढून घेऊया आणि गरमागरमच आपल्याला पाकात टाकायचं आहे. पाकसुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि गरमागरम पाकामध्ये गरमागरम बालुशाही टाकायची आहे. म्हणजे त्याचा जे रस असतो, जो पाक असतो तो आतपर्यंत जातो आणि छान रसरशीत असा हे बालुशाही होऊन तयार होते. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या बालुशाही टाकून घेते यामध्ये. आणि छान आपल्याला या साईडला, म्हणजे ज्या साईडला आपण टाकत आहोत त्या साईडला आपल्याला 2 मिनटासाठी ठेवायचं आहे. नंतर पलटवून दुसऱ्या साईडला पुन्हा 2 मिनटासाठी ठेवायचं आहे. म्हणजे टोटल 4 मिनटासाठी या पाकामध्ये या बालुशाहीला ठेवायचं आहे. तर इथे 2 मिनिट टोटल झालेले आहे. आता बालुशाहीला पलटवून घेऊ आणि दुसऱ्या साईडलासुद्धा 2 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. आता आपल्याला जे बाकीच्या उरलेल्या बालुशाही आहे ते सुद्धा तळायचे आहे. तर काय करायचं, गॅस बंद करायचा, तेल गरम गरम असतो तर थोडं गार करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये बालुशाही सोडायच्या, म्हणजे जशी आपण आधीची प्रोसिजर झालेली आहे तशीच रिपीट करायची आहे आणि तळून घ्यायच्या आणि याच पाकामध्ये टाकायचे आहे. तर हे टोटल इथे 4 मिनिट झालेले आहे. बालुशाही आता काढून घेऊया. अशा प्रकारच्या प्लेटवरती काढून घेऊ आणि तुम्हाला एक जी बालुशाही आहे ते मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. आतमधून काय मस्त असं रसरशीत झाली आहे आणि वरतून जे आहे छान खुसखुशीत झालेली आहे. हे सगळ्या मी एका प्लेटवरती आधी काढून घेते, नंतर तुम्हाला तोडून दाखवते. चला तर मग तोडून दाखवते मी तुम्हाला एक बालुशाही. तर छान झालेली आहे, ते तुम्ही पाहू शकता काय रसरशीत दिसत आहे. आतपर्यंत पाक गेलेला आहे आणि आतूनसुद्धा रसरशीत आहे, बिलकुल कच्ची नाही कुठेच ना काही ना काही, अप्रतिम परफेक्ट अशी बालुशाही झालेली आहे. तर मस्त झालेली आहे, नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट करा आणि या गुरुपौर्णिमाला नक्की ट्राय करा. आणि तुमचा दुसऱ्या नंबरचा गुरु कोण आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.